पूर्णपणे प्रशासनाने मदतच केलेली आहे. त्यामुळे धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra. निवडणूक ही तर आव्हान आहेच, त्याबद्दल काय वादच नाही. सत्तांतर झाल्यानंतर आता संपूर्णच जाईल असं हे फार हे झालं होतं. मधून आपण चांगल्यापैकी, त्यामुळे आता तरी येणारी विधानसभा निवडणूक आहे ही विश्वास फक्त एवढाच आहे की माननीय आपण जे काम केलेलं आहे त्याच्यावरती त्या हिशोबाने जनतेच्या
त्याच्यामध्ये आपल्याला असं वाटत नाही का आपल्याला खूप कमी वेळ मिळाला? म्हणजे हे पाच वर्ष आपल्याला खरंच पुरेशी मिळाली का?
खरं प्रामाणिकपणे बोलावं तर पूर्ण पाच वर्षाचा वेळ काम करण्यासाठी मिळावा. ज्या घडामोडी होत्या त्या घडामोडींमध्ये ज्या पद्धतीने आणि ती दोन वर्ष अशी गेली की ती वेळ कोणावरही येऊ नये अशा पद्धतीने वेळ गेली. भरपूर काही करण्याचा प्रयत्न केला. ठीक आहे, निधी कमी भेटला आपल्याला. कोविडच्या मध्ये सुद्धा आपण चांगल्या पद्धतीने लोकांची कामं जी असेल मग ते पूर्ण धान्य वाटप असेल, जो जास्त निधी घेता आला कोविडच्या काळात पण आपण करून दाखवली ना बरीचशी कामं. आणि त्या काळ बाकीच्या मध्ये दोन अडीच वर्ष तीन. सर्वप्रथम जर्नलिस्ट फाउंडेशन जी नोंदणीकृत संघटना आहे पत्रकार सर्व मित्रमंडळींची, यांच्या वतीने आज जो हा वार्तालाप आयोजित केलेला आहे आणि आपण सर्व पत्रकार बंधू आणि भगिनी आपण आलेला आहात. प्रथम आपलं कल्याणचा ह्या आमदार असल्या नात्याने आपलं स्वागत करणं हे माझं कर्तव्य आहे. मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. निर्भय जर्नलिस्टला पाच वर्ष झाली, मला पण पाच वर्ष पूर्ण होत आहेत. हा योगायोग आहे की तुम्ही ठरवून केलेला माझा काय कार्यक्रम वगैरे असं काय नाही ना? तसं तुम्ही करणार नाही, कारण जेव्हा मी पाच वर्षापूर्वी निवडून आलो, आता विरोधातली लोक तुमच्याबद्दल काय विचार करतील माहिती नाही, परंतु माझ्या मनात ते बोलणं मला सांगितलं की तुमचं जे मनोगत आहे ते तुम्ही बोलायचं आहे. माझ्या विजयामध्ये फार मोठा वाटा हा तुम्हा पत्रकार बंधू भगिनींचा आहे, फार मोठा. कारण कसं असतं, पत्रकार हा जनमानसाचा आरसा असतो.
चौथा स्तंभ लोकशाहीचा वगैरे सर्व ठीक आहे, परंतु जे ज्या भागात ते काम करतात त्या भागातील जनतेचा आरसा असतो त्यांचा, कारण त्या भागातील घडामोडी, त्या भागातील ज्या काही असतील गोष्टी त्या सामान्य माणसापर्यंत पोहोचवण्याचं फार महत्त्वाचं काम तुम्ही लोकं करत असता. आणि त्या पद्धतीने तुम्ही त्यावेळेस कुठल्याही प्रकारचं भेदभाव न बाळगता, पक्षपातीपणा न करता, कुठलाही काही म्हणजे ज्याला जे अनेक शब्द आहेत ते वापरत नाही मी, कारण रेकॉर्डिंग होते, ते सर्व हे करून तुम्ही जनमानसाला एक चांगल्या माणसाचा चेहरा म्हणून मला समाजामध्ये तुम्ही जे समाजासमोर ठेवलं आणि समाजाने त्याच्यावरती विश्वास ठेवला, कल्याणकर नागरिकांनी विश्वास ठेवला, कल्याण माझे पक्षाचे कार्यकर्ते असतील त्यांनी पूर्णपणे विश्वास टाकला. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मला त्यावेळेस पण जे माझे ज्यांच्यामुळे मी राजकारणात पुढे जात राहिलो आणि आता ते सध्या मुख्यमंत्री आहेत एकनाथजी शिंदे साहेब, त्यावेळेस ते नगरविकास मंत्री होते, आपले ठाणे जिल्ह्याचे सर्व कारभार ते पाहत होते. त्यांनी जो विश्वास टाकला आणि मला निवडणुकीला उमेदवारी जाहीर केली, त्या दिवसापासून पत्रकारांची फार मोलाची साथ मला मिळाली. मी दोन हजार साली नगरसेवक होतो, एकोणीसशे ब्याण्णव साली मी शिवसेना पक्षाचा शाखा प्रमुख झालो. कार्य होतं, कल्याणची माहिती होती आणि जवळजवळ त्यावेळेस मी कल्याणचा शहर प्रमुख असल्याकारणाने, शिवसेना पक्षाचा शहर प्रमुख असल्याकारणाने कल्याणच्या पूर्ण भागातील, म्हणजे कल्याण पूर्व पश्चिम सर्व एकत्र होतं तेव्हा माझ्या आधिपत्याखाली, त्यामुळे अनेक समस्यांची जाण होती. समाजात जे राहत होते त्या अनेक घटकांची, त्यांच्या व्यथा समस्या, प्रत्येक भागाची रचना, त्याची मांडणी, तिथल्या समस्या, तिथल्या लोकांना अपेक्षित असलेलं कार्य, ह्याचा पूर्णपणे अभ्यास होता आणि तो तुम्ही लोकांनी प्रामाणिकपणे लोकांच्या समोर ठेवला की बाबा हा चेहरा आपल्याला योग्य वाटतो, अभ्यासू आहे, कल्याणबद्दल त्याला पूर्णपणे माहिती आहे. लोकांनी विश्वास टाकला, कार्यकर्त्यांनी भरपूर मेहनत घेतली, शिवसेनेच्या मित्रपक्षांच्या इतर सर्व लोकांनी, आणि जे पूर्वी केलेलं काम होतं त्याचं बक्षीस म्हणा किंवा त्या जे प्रामाणिकपणे केलं होतं त्या हिशोबाने मला उमेदवारी मिळाल्यानंतर कल्याण पश्चिम विधानसभेतील जनतेने मोठ्या प्रमाणात आपल्या माध्यमातून डोक्यावर घेतलं आणि मला निवडून दिलं. आता निवडून दिल्यानंतर मागच्या आता बोलताना मी पाच वर्षच बोलतो, पण अजून पाच वर्ष पूर्ण झालेली नाही. पण मागच्या काही जो पूर्ण काळ आहे त्याच्यामध्ये ह्या सर्व समस्या असतील, प्रत्येक घटकाला न्याय असेल, प्रत्येक भागाला न्याय असेल, देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न मी केलेला आहे. कुठे कमी पडलो असेल तर ती समजा माझीच चूक आहे, त्याबद्दल काही वादच नाही. आणि ह्या पूर्ण काळामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी तुम्हाला असं काय कोणाला वाटेल की पत्रकारांना झाडावर चढवण्यासाठी वगैरे बोलतो असं काय नाही, परंतु तेव्हा जी माझी प्रतिमा तुम्ही उभी केली होती त्या पद्धतीने मी पण काम करत राहिलो आणि त्याच पद्धतीने तुम्ही ते परत लोकांसमोर मांडत राहिला आणि लोकांना माझ्याबद्दल, मी केलेल्या कामाबद्दल, माझ्या विचार म्हणजे जे मला कल्याण पश्चिमच्याबद्दल करायचं होतं किंवा करणार आहे किंवा करत आहे त्याची व्यवस्थित तुम्ही ती दखल घेत लोकांपर्यंत पोचतं केलं. मग त्याच्यामुळे मलासुद्धा कसं माणसाला कुठून तरी चांगलं कोणी बोललं तर थोडं हुरूप येतो ना, त्यामुळे मला पण हुरूप आला, परंतु गर्व अजिबात नाही झाला की बाबा माध्यमातनी डोक्यावर घेतलं आहे, लोकं फार चांगले बोलतात कोणी. आता ती सवय मला पहिल्यापासूनच नाही की कोणी काय कानात बोललं आणि मग मी झाडावर चढलो आहे वगैरे असं काही नाही. जरी आमदार झालो तरी पण पाय जमिनीवरच होते, पूर्वी पण पाय जमिनीवरच आहेत. त्यामुळे प्रामाणिकपणे लोकांची कामं करत गेलो, जास्तीत जास्त वेळ लोकांना उपलब्ध राहिलो. ठीक आहे, शहराच्या मध्यभागी कार्यालयामध्ये नाही बसता आलं, परंतु जिथे मी हे करतो तिथे लोकांना प्रामाणिकपणे भेटत राहिलो, त्यांची कामं करत राहिलो. आणि जे मुख्य नेते आहेत किंवा आता मुख्यमंत्री आहेत आपले, त्यांच्या कामाची जी पद्धत आहे त्या पद्धतीने काम करण्याचा छोटासा प्रयत्न. त्यांच्या एवढं काम कोणी करू शकत नाही, ते तर फार आभाळा एवढं काम आहे, परंतु एक बोलतात ना खारीचा वाटा, त्या पद्धतीने मी ते त्यांच्या आदर्श घेऊन ते काम करत राहिलो. लोकांना जास्तीत जास्त वेळ देणं ही आपली आपलं कर्तव्य आहे, आपली जबाबदारी आहे, ह्या भावनेतून लोकांना भेटत राहिलो. पूर्वीपासून जर बऱ्याचशा लोकांना माहिती असेल तर माझ्याकडे असं जनतेच्या समस्यांचा एक समजलं नाही.
मुळात आणि का मिळालं असेल तर कसं मिळालं?
नाही, कपिल पाटलांचं तर सहकार्य होतं. नरेंद्र पवार पण काय ब- कसं असतं माहिती आहे का, म्हणजे मी माझी हे सांगतो, बाकीच्यांचं नाही सांगत. मी निवडणुकीपुरतं निवडणुकीचं ते हे बघत असतो. निवडणूक संपल्यानंतर किंवा निवडणूक असताना पण तो आपलाच माणूस असतो, आपल्याच कुठल्या तरी शहरातला असतो, आपलाच कोणीतरी असतो. पण निवडणूक लढ लढताना आपण प्रत्येकजण युद्धाप्रमाणे जसं निवडणूक हे करतो तशा पद्धतीने निवडून येण्याच्या ईर्ष्येने मी स्वतः पण हे करत असतो. पण निवडणूक संपली की मग ते बाकी सर्व संपलं, राजकारण संपलं, सर्व संपलं. त्याच्यानंतर आपण काम करावं ह्या पद्धतीने काम केलेलं आहे. अनेक वेळेला ते पण माझ्याकडे काही कामानिमित्त आलेले आहेत, मी त्यांना कळवलेलं आहे, असं सर्व केलेलं आहे. आणि कपिल पाटील तर असेच आहे, ते त्यांचं सहकार्य होतं. कसं आहे माहिती आहे का, निवडणुकीची इच्छा व्यक्त करणं हे काही गैर नाही. प्रत्येकजणाची इच्छा असते. कार्यकर्ता जो जेव्हा स्टेप बाय स्टेप काम करत मोठा होतो, एक वेळा दोन वेळा नगरसेवक झाल्यानंतर त्याला असं वाटतं की आता नगरसेवक बाद झालं, आता पुढची स्टेप आमदारकी आहे असं. त्याच्यानंतर मग आपण खासदारकी लढू, मग आपण मंत्री हो, मग मुख्यमंत्री हो, मग केंद्रात जाऊ, उद्या कधी काळी पंतप्रधान पण होऊ, अशी प्रत्येकाची इच्छा असते. त्याला काय करू करू शकत नाही आपण, प्रत्येकाचं हे आहे ते. परंतु मला वाटतं की आमच्या शिवसेनेमध्ये असं काय होणार नाही की मुख्य नेते जे आहेत, मुख्यमंत्री साहेब यांनी उमेदवारी जाहीर केल्यानंतर कोणी असं नाराजी किंवा काही वेगळ्या पद्धतीने काय करेल अशी शक्यता शिवसेनेत तरी कमी वाटते. ते जवळजवळ ते नाहीच होणार असं मला तरी वाटतं. म्हणजे तो पूर्णपणे प्रशासनाने मदतच केलेली आहे, त्यामुळे धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra. निवडणूक ही तर आव्हान आहेच, त्याबद्दल काय वादच नाही. सत्तांतर झाल्यानंतर आता संपूर्णच जाईल असं हे फार हे झालं होतं. मधून आपण चांगल्यापैकी त्यामुळे आता तरी येणारी विधानसभा निवडणूक आहे ही विश्वास फक्त एवढाच आहे की माननीय आपण जे काम केलेलं आहे त्याच्यावरती त्या हिशोबाने जनतेच्या.
त्याच्यामध्ये आपल्याला असं वाटत नाही का आपल्याला खूप कमी वेळ मिळाला, म्हणजे हे पाच वर्ष आपल्याला खरंच पुरेशी मिळाली का?
नाही, खरं प्रामाणिकपणे बोलावं तर पूर्ण पाच वर्षाचा वेळ काम करण्यासाठी मिळावा. ज्या घडामोडी होत्या त्या घडामोडींमध्ये ज्या पद्धतीने आणि ती दोन वर्ष अशी गेली की ती वेळ कोणावरही येऊ नये अशा पद्धतीने वेळ गेली. भरपूर काही करण्याचा प्रयत्न केला. ठीक आहे, निधी कमी भेटला आपल्याला. कोविडच्या मध्ये सुद्धा आपण चांगल्या पद्धतीने लोकांची कामं जी असेल, मग ते पूर्ण धान्य वाटप असेल, जो जास्त निधी घेता आला कोविडच्या काळात पण आपण करून दाखवली ना बरीचशी कामं. आणि त्या काळ बाकीच्या मध्ये दोन अडीच वर्ष तीन.